की मी छगन भुजबळ यांना पण मानतो. मी सर्व OBC नेते यांना सॅल्यूट करतो आणि ते मानण्याचं कारण एक आहे की छगन भुजबळ साहेबांनी मराठा समाज ही बलाढ्य जात आहे, माझं पद जरी गेलं तर चालेल पण मी जातीसोबत गद्दारी करणार नाही, पण ते जातीला मानत नाही, म्हणून त्यांच्यावर आज जी वेळ आलेली आहे, जे दारोदार फिरत आहे मराठा समाज.
OBC आरक्षणाचे नेते किंवा OBC आरक्षण बचाव आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी असलेले नेते यांनी केले आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मी सर्व OBC नेते यांना सॅल्यूट करतो आणि खास करून
काय म्हणजे तुम्ही हे जाणीवपूर्वक बोलताय की कसं?
जाणीवपूर्वक बोलतोय की मी छगन भुजबळ यांना पण मानतो. एक कोणत्या गोष्टीसाठी, आता बरेच जणांना वाटेल की बा हा काय बोलतोय.
हा, मग मलाही तोच प्रश्न आहे की तुम्ही एक खंदे समर्थक आहात जरांगे पाटील यांचे, त्यांच्या समवेत आम्ही तुम्हाला पाहिलंय आणि आता तुम्ही म्हणताय की मी छगन भुजबळ यांना
हां, मानतो. ते मानण्याचं कारण एक आहे की छगन भुजबळ साहेबांनी पक्षाला महत्त्व न देता जातीला महत्त्व दिलं आहे. म्हणजे त्यांनी हा विचार केला नाही की मी जर जातीची बाजू घेतली तर माझ्यावर पक्ष कारवाई करेल का. त्यांनी हे सांगताना मी ऐकलं होतं की बुवा माझं पद जरी गेलं तर चालेल पण मी जातीसोबत गद्दारी करणार नाही. त्यांनी जर स्टँड घेतला तसे आमचे मराठा आमदार खासदार हे स्टँड घेताना आम्हाला दिसत नाही. हे त्यांच्या गॉडफादरला, त्यांच्या पक्षाला महत्त्व देतात, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना मानतात, पण ते जातीला मानत नाही. म्हणून त्यांच्यावर आज जी वेळ आलेली आहे, जे दारोदार फिरत आहे मराठा समाज हा त्यांच्या विरोधात गेलेला आहे. याचं कारणच ते आहे की यांनी ज्या वेळेला आंदोलन चालू होतं, हा 30-40 वर्षापासून आंदोलनाचा इतिहास आहे, ह्या लोकांनी कधी सक्षमपणे मराठा समाजाची बाजू मांडली नाही. मराठा समाज ही बलाढ्य जात आहे, पण यांनी
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की छगन भुजबळ यांनी पक्षाचा आदेश न मानता आपल्या जातीसाठी, आपल्या मातीसाठी आणि आपल्या OBCच्या आरक्षणासाठी जो लढा दिला,
त्यांनी त्यांचं जे आरक्षण आहे ते टिकवण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. त्यांचं साहजिक आहे, कारण ते OBCचे नेते, त्यांनी ते टिकवण्यासाठी. पण आपले जे मराठा नेते होते, माणूस म्हणून मी त्यांना वैयक्तिक माणूस म्हणून, म्हणजे त्यांनी जातीसाठी किती प्रामाणिक राहिले.
एक माणूस म्हणून तुम्ही त्यांना सल्यूट करा.
शेवटी आम्हाला जे आरक्षण घ्यायचं आहे, जे सगळे सोयऱ्याचा प्रश्न मार्गी लावायचा, आमचा जो प्रश्न आहे तर तो मार्गी नक्की लावायचा आहे आम्हाला. पण फक्त माणूस म्हणून मी त्यांना मानतो याच्यासाठी की कुठल्याही त्यांनी पदाचा विचार केला नाही, पक्षाचा केला नाही. आणि आपले ना जे आमचे जे मराठा नेते आहेत किंवा मराठा आमदार खासदार आहेत किंवा मंत्री आहेत, हे विचार काय करतात की आपण जर जातीची बाजू घेतली तर ही जात नाराज होईल का, ती जात, तर त्यांनी तसा विचार केला नाही. छगन भुजबळ यांनी हा विचार केला नाही की दुसऱ्या जातीचे लोक आपल्यापासून दूर जातील का. म्हणजे त्यांनी जे उघड भूमिका घेतली आणि पक्षाने त्यांच्यावर कारवाई केली नाही, तर माझं हेच सांगणं आहे तुमच्या चॅनलच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून त्या आमदार खासदार मंत्र्यांना सांगणं आहे की तुम्हीही वेळप्रसंगी मराठ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. तुम्ही फक्त जेव्हा मतदान येतं त्यावेळेला तुम्ही म्हणता की मी मराठा आहे, मी मराठा उमेदवार आहे, तुम्ही मला मतदान करा, हे जे म्हणता तुम्ही, हे वेळोवेळी ज्या ज्यावेळी मराठा समाजावर संकट येतात, आपले मुलं अडकतात किंवा नोकरीचे प्रश्न असतील, काही असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तर ते तुम्ही सोडवायला पाहिजे.
छगन भुजबळ हे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे एक प्रबळ दावेदार होते. त्यांना उमेदवारी मिळणार देखील होती. तशा सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या होत्या. पण नाशिकची उमेदवारी काल फायनल झाली आणि हेमंत गोडसे यांना तिकीट देण्यात आलंय आणि त्यांचा फॉर्म काल त्यांनी भरलाय. तर मराठा समाजाचा हा दबाव होता का की जिथे छगन भुजबळ यांना तिकीट मिळू शकलं नाही?
नाही, नक्कीच मराठा समाजाचा दबाव कसा होता की मराठा समाजामध्ये चीड होती की छगन भुजबळ यांनी सरळ सरळ मराठ्यां आरक्षणाच्या विरोधात त्यांचं वक्तव्य येत होतं. वेळोवेळी जिथं मराठा मनोज जरांगे पाटला सभा होत होत्या किंवा मनोज जरांगे पाटलावर त्यांचे आरोप होत होते, मनोज जरांगे पाटलांचे त्यांच्यावर होत होते, त्यामुळे त्यांच्यावर मराठा समाज नाराज झालेला होता. त्यांना जरी तिकीट भेटलं असतं तरी मराठा समाज हा विरोधात गेला होता. शेवटी त्यांचं जे वाटाघाटी कशा झाल्या आणि त्यांना तिकीट मिळालं की नाही मिळालं की यांनी माघार घेतली, हा तो त्या पक्षांतर्गतचा प्रश्न आहे, त्याच्यात आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि या राजकारणात आम्ही तर सध्या पडलेलोच नाही. आम्हाला आमचा ना कुठला उमेदवार उभा आहे, ना अपक्ष ना सत्ताधारीमध्ये आमचा किंवा विरोधी पक्षामध्ये नाही. पण सर्वसामान्य मराठ्यांनी हे ठरवलेलं आहे की ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांना त्यांना पाडायचं. मग ते
आता तुमचा उमेदवार ठरलेला नाहीये, परंतु जर का आपण पाहिलं तर जालना लोकसभा मतदारसंघातून.